तर पक्षशिस्त मोडल्यानं सुधाकर बडगुजरांवरती कारवाई झाली. बडगुजरांच्या हकालपट्टीनं पक्षाला काहीही फरक पडत नाही. नाशिकचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख D.G. Suryavanshi यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
तीन महिन्यानंतर तुम्ही नाराजी व्यक्त करता. मधल्या काळामध्ये एक मोठं शिबिर केलं, स- यशस्वी झालं, अनेक प्रोग्राम केले, आंदोलनं झाली आणि अचानक फक्त आपल्याला पक्ष सोडायचा आहे म्हणून काहीतरी कारण दाखवायचं. माझं तर व्यक्तिगत नाव घेतलं नाही, पण तरी ठीक आहे. आणि आमच्याकडे आदेश चालतो असं कोणाला विचारून तरी सुद्धा कोर कमिटीला विश्वासात घेऊन माझी नियुक्ती केली होती आणि आम्ही एकत्र काम पण केलं तीन महिने. परंतु काय आता त्यांच्या मनात काय आपल्याला सांगता येईल.
प्रेस चालू असताना आदरणीय शिवसेनेचे आमचे नेते संजय राऊत साहेबांचा मला फोन आला. तेव्हाच आला नाही तर प्रेस संपल्यानंतर आता देखील दहा मिनिटापूर्वी त्यांचा मला फोन आला आणि तुम्ही ते जाहीर केलं की नाही असं विचारलं. या ठिकाणी पक्षाचा आदेश आल्यानंतर आमचं काम आहे या ठिकाणी जाहीर करणे. निश्चितपणे जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे हा मी क-, सांगतो, काल जे बडगुजर बोलले ते चुकीचं बोलले, पक्षाच्या अहिताचं बोलले आणि म्हणून कदाचित उद्धव साहेबांनी तडकाफडकी हा निर्णय योग्य घेतलेला आहे असं मला वाटतं.